नमस्ते, मी शीतल इंगळे, viraj aaicha ladka ह्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. मी आज तुम्हाला अंडा डोसा कसा बनवायचा ते दाखवणार आहे, पण त्याचं सामान दाखवते अगोदर. हे राशनचे तांदूळ आहे, हे 1.5 गिलास आहे, याच मापाने घेतले मी. आणि हे 1.5 गिलास उडदाची डाळ आहे, हे बघा, हे मी आता भिजवणार आणि मग उद्या तुम्हाला मी याची रेसिपी दाखवते. काल आपण तांदूळ आणि उडीद डाळ हे मिक्सरला बारीक करून सनी ठेवलेले होते, आज ते तुम्हाला मी दाखवते कसं झाले ते. हे बघा, चांगलं असं मुरले हे तांदूळ. आता आपण जरा फेटूया. ह्याच्यात मी अजून मीठ नाही टाकले, टाकायचं आहे मीठ. आणि आता मी तुम्हाला चटणीचं साहित्य दाखवते. खोबरं, 10 मिरच्या, डाळ आणि मी अंडा डोसा बनवणार आहे, 4 अंडी आणि मीठ आणि सांबार मसाला वरून टाकणार आहे अंड्यांमध्ये. बिडाचा तवा मी ठेवला आहे गॅसवर गरम करायसाठी. आता आपण चटणीला तडका देऊ. टाकते 1 चमचा, थोडीशी हिंग टाकते, कढीपत्ता टाकते, आपला तडका रेडी झालेला आहे. आता मी चटणी टाकते. बनवते का की राज खाणार, आज नाश्ता नाही केला राजनी. आज राज शाळेत गेलाय 26 जानेवारीसाठी झेंडा वगैरे करायसाठी. तो येईन तर नाश्ता मागेल, मग मी नाश्ता. डोसा मी पलटी मारलाय. राजचा डोसा रेडी झालाय. राज आता येईन थोड्या वेळाने. आज राज झेंडा घेऊन गेलेला आहे, तो पण मी तुम्हाला व्हिडिओ दाखवणार आहे आज. अंडा डोसा बनवते. पीठ टाकले तव्यात, तवा चांगला तापला आपला. तेल टाकले, अंडे टाकले, मसाला टाकलाय, लाल मिरची पावडर आणि आपला सांबार मसाला टाकलाय. वरून आता मी थोडं मीठ टाकते. थोडं तेल टाकते. आता आपल्याला पलटी मारायची आहे. बघा पीठ सोडलंय. आपला अंडा डोसा रेडी झालेला आहे. हे बघा, आता मी काढते. हे बघा, अंडा डोश्याची डिश रेडी झालेली आहे. हा अंडा डोसा आहे आणि ही चटणी आहे. हे तुम्ही खाऊन बघा आणि घरात सुद्धा बनवा, पोरांना चारा. एवढंच की पोरांना चारताना मिरची पावडर टाकू नका, त्यांना साधा डोसा बनवून द्या, ते आवडीने खातील पोरं. आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि फॉलो करायला विसरू नका.